नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. आज आम्ही बस क्रमांक 3 जे जुने रेल्वे स्टेशन आहे या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. लातूर शहरातील मध्यवर्ती बस स्थानक या ठिकाणी दुरुस्ती चालू असल्या कारणानं जे काही मध्यवर्ती बस स्थानकामधून जे काही ST जे आहेत ना, म्हणजे गावोगावी ज्या ठिकाणी जात होत्या, म्हणजे काम चालू असल्यामुळे काही गाड्या या बस क्रमांक 3 जे की रेल्वे स्टेशनच्या बाजूला जे काय आहे या ठिकाणून एसट्यात जात असतात. आज आम्ही परिस्थिती या ठिकाणी पाहिली असता या ठिकाणी प्रवाशांना थांबण्यासाठी जागा नाही. जर या ठिकाणी जर एखाद्या लघुसंख्येसाठी जर एखाद्या माता भगिनीला जायचं असेल तर ती देखील या ठिकाणी व्यवस्था नाही. ही परिस्थिती इथले जे काय ST कंट्रोलदार जे आहेत, बसस्थानक प्रमुख जे नियंत्रक आहेत त्यांनी ते बोलून दाखवलेले आहे. प्रवाशांचे हाल जरी होत असले हे बस आगार प्रमुख जे विभाग प्रमुख नियंत्रक आहेत त्यांनी लक्ष देणं आवश्यक आहे. अक्षरशः ह्या ठिकाणी एवढं ऊन आहे, थांबण्यासाठी देखील जागा नाही, पाण्याची व्यवस्था नाही. बसस्थानकातल्या कामाच्या दुरुस्तीच्या नावाखाली दुरुस्ती तर होणे आवश्यक आहे, पण पर्याय व्यवस्था म्हणून या ठिकाणी त्या जे काही प्रवासी आहेत ह्या ठिकाणी ह्या बसस्थानकातून जात असतात, प्रवास करत असतात, परंतु त्यांना थांबण्याची व्यवस्था नसल्या कारणानं हे एक चर्चेचा विषय झालेला आहे. खूप आंधळा कारभार या ठिकाणी होत असताना दिसून आहे. प्रवाशाचे देखील हाल या ठिकाणी होत असताना दिसून आहे. जुनं जरी ह्या ठिकाणी बसस्थानक असेल, खेड्यापाड्याला इथून जाण्यासाठी जरी म्हणजे ST जात असला.
हे 3 नंबर ST stand.
काय नाव आपलं?
Dhotre PL.
काय म्हणून आहात आपण तुम्ही इथं?
इथं कंट्रोलर म्हणून.
कंट्रोल. बरं बरं. काय काय म्हणजे इथून कोणत्या कोणत्या गाड्या वाढल्या? ते आता मध्यवर्ती बसस्थानक काम चालू झालं ना?
हां, इथं हिंगणगाव, किनगाव, शिवणे, धवेली, जडाळा मार्गे,
हां. हं. हं.
वडवळ, जानवळ.
हं. हे नवीन वाढलेले आहेत का?
हां हां.
अच्छा. एकूण किती एसट्या झाल्या इथं म्हणजे?
अंदाजे एक 20 ST जाते इथून. नवीन नवीनमध्ये नवीन.
इथं म्हणजे नवीन नवीन नवीनमध्ये. बरं, आता प्रवाशाची काय आता इथं म्हणजे थांबण्यासाठी काय व्यवस्था आहे?
स्टँड अपुरं पडला साहेब.
पडाले ना?
हा, स्टँड अपुरं पडू लागलंय आणि रोडवर ट्रॅफिक जाम होऊ लागलं.
हां हां. पूर्ण रोडवर ट्रॅफिक. आता हा नांदेड रस्ता आहे, गांधी चौक ते नांदेड, पूर्ण ट्रॅफिक जाम आले.
हा,
मग त्यासाठी काय करायला लागला तुम्ही?
आता आम्ही जेवढ्या गाड्या स्टँडवर लागतात तेवढ्या लावू लागलो, बाकीच्या गाड्या असं रोडवर थांबून भरू लागलो.
बरं, मग ह्यासाठी काय पर्याय?
पर्याय आता थोड्या दिवसासाठी आहे ते स्टँड जाईल तिकडे.
म्हणजे बरंच एक महिना लागेल ना त्या गोष्टीला.
नाही, आता जवळ 22.
आता प्रवाशांना बसण्यासाठी सावली नाही, असं उन्हा म्हणजे इकडं आजूबाजूचा सहारा घेतात.
आता हेच एवढे आहे याच्यामध्ये.
ठीक आहे ना, इथं काम चालू झालेलं आहे.
हो हो हो.
काम चालू झालं त्या पर्याय म्हणजे त्याच्यासाठी काय म्हणजे राज्य आपले जे काय व्यवस्थापक कोण आहेत आपले इथले मेन लातूर आगार व्यवस्थापक कोण आहेत?
हां हां. आगार व्यवस्थापक.
राठोड साहेब आहेत.
राठोड साहेब. मग ह्या प्रवाशांना असं म्हणजे उन्हाचा त्रास होणार असं काही व्यवस्था केली नाही?
हे आहे त्याच्यात हे करू लागलो.
जसं आहे तसंच.
हा नाही, मग पुन्हा केलं नाही ते व्यवस्था.
नाही, काहीच नाही, म्हणजे सावलीसाठी नाही ना कशाचीच व्यवस्था,
पाण्याची एक व्यवस्था नाही इथं सर.
पाण्याची पण नाही,
पाणी आणि लेडीजला बाथरूमचं नाही, लेडीजसाठी नाही.
इथं व्यवस्था नाही. बरं बरं, यासाठी तुम्ही मग तुम्ही दिलं नाही का?
आले होते, दिलो आम्ही, लेटर दिले त्यांना.
बरं, कुणाला दिले?
इंजिनियर कोकाटे साहेब म्हणा, त्यांनी पाहणी करून गेले.
बरं,
इथं लेडीजचं सेपरेट करू म्हणले, काल आले होते.
हां हां हां, परंतु अजून तसं काही झालं नाही.
झाले.
म्हणजे आता ते आता 20 ST म्हणजे झाल्या, गावं वाढल्यामुळे ते प्रवासी देखील वाढलेले असतील, आणि याच्यामध्ये व्यवस्था राठोड आगार व्यवस्थापक आहेत का राठोड साहेब, त्यांनी काहीच केलं नाही.
हो, हा वाढले. हा, आणखी नाही काय केलं.
अच्छा, ठीक. परंतु प्रवाशांना थांबण्यासाठी त्यांच्या काही जे काही मूलभूत सुविधा लागतात पाहिजेत त्यांना देण्यासाठी प्रवाशांना, हे देखील आगार प्रमुख जे विभाग नियंत्रक आहेत हे करत नाहीत, दुर्लक्ष करत आहेत असं या ठिकाणी दिसून येत आहे. या बाबतीमध्ये शासन प्रशासन जे काय परिवहन महामंडळ आहे ST महामंडळ, त्याचे जे काही प्रमुख आहेत लक्ष देतील अशीच अपेक्षा करतो. इथं थांबतो.